कामच करायला झालो.
हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे की एक खौफनाक, एक खतरनाक, एक डेंजरनाक अशी भयानक जो एक म्हणजे तुम्ही बघू शकता की तुमच्या रोजच्या जगण्याच्या आवारात असणारा प्राणी, त्याची कला आणि त्याचं असलेलं ड्रीम, त्याचं पण काहीतरी स्वप्न असेल. मला असं वाटतं की ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये जर नवीन असाल तर पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडला असेल ना तर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघणंसुद्धा गरजेचं आहे की मी आता पुढं तुम्हाला काय दाखवणार आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता. पण ते बघितल्यानंतर मला असं वाटतं की तुम्हाला खरंच आश्चर्यचकित होईल की असं पण जर खोपोलीसारख्या शहरामध्ये जर घडत असेल तर ते बघणंसुद्धा गरजेचं आहे मित्रा. तर त्यामुळे तुम्ही सर्वांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, मी तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे ते. जाऊ दे रे कॅमेरा ढगात. तर बघू शकता Kia सारख्या गाडीवरती, ही Kia गाडी आहे आणि त्या गाडीवरती या कुत्र्याने राज केलेलं आहे. हे बघा, रोज बघत असतो मी, रोज रोज हा कुत्रा या गाडीवरती बसलेला असतो. सनरूफ बघा तिकडे वरती तुम्ही बघू शकता की तुम्हाला तो सनरूफ बघायला भेटेल. बघा काय कळा या कुत्र्याची, म्हणजे त्याला पण आवड असेल, म्हणजे मुक्या जनावराला सुद्धा आवड आहे. म्हणजे मला असं वाटतंय की त्याला ही Kia गाडी 100% आवडलेली असणार आहे आणि त्याला त्या गाडीवरती खूप प्रेम झालेलं आहे. रोज तो त्या गाडीवरतीच बसलेला असतो. मी रोज इथून जाताना, कामावरून जाताना मी बघत असतो की हा रोज इथं बसलेला असतो. म्हणजे त्याला काहीतरी आवड असेल का आता तो इथे वॉचमॅनगिरी करतोय की राज्य करतोय काय माहिती. भावा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती? तू काय दोन शब्द बोलू शकतो का? बोलू शकतो का तू? दोन शब्द बोल, फक्त दोन शब्द. तुझं काय म्हणणं आहे का? बिंदास बोल भावा, काय बोलणार नाही मी. मी तुझा इंटरव्ह्यूच घ्यायला आलो आहे. हा वासुदेव पाटील बघा मधी मधी कशी करतो. अरे अगं ही ती आहे, हा तो नाही, ही ती आहे. अगं इकडे ये ग, ए राणी, ए अगं ए राणी इकडे ये, अगं हेरी इकडे ये ग, तू तिकडं काय आला चाललीस? अगं इकडे ये ग राणी, गेली राणी गेली. हा वासुदेव पाटील ह्याच्यामुळं सगळं झालेलं आहे. हा जर बोलला नसता ना भू भू तर हे सगळं. तिचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता ना मला, मला अगोदर कळलंच नाही ती ती आहे का तो आहे.
तोच वाटत होता, पण ती निघाली ती. तर ठीक आहे, चालायचं आता काय आहे. आहे बघा ती तिकडं. तर तिचा इंटरव्ह्यू घेणार तर तेवढ्याच हा वासुदेव पाटील भुकला ना कुत्र्यासारखा, वासुदेव बलवंत फडके. चला ठीक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हीच आहे ती, हीच आहे. तर इकडं आले, हे बघा. ए इकडे गय राणी, ए ए इकडे पलाली बघा, पलाली बघा, पलाली बघा, गेली गेली. सॅगी बाय. हा सागर कांबळे, तुम्ही बघू शकता. गेली बघा, गेली. इकडं घर आहे वाटतं मला, वाटतं इकडं तिचा फ्लॅट असू शकतो. स्वप्नपूर्ती. हां, गगनगिरी नगरमध्ये राहायला आहे ती. इकडंच तिने फ्लॅट घेतला आहे मला वाटतं. मग ती तिथं गाडी तिने पार्किंगला लावली असेल, Kia गाडी. फ्लॅट घेतलाय, फ्लॅट घेतला तिने. तिने तिकडे फ्लॅट घेतलेला आहे. मला बाकी तुम्ही बघू शकता, तिचा फ्लॅट आहे तिथं. ती गाडी पण तिचीच आहे. म्हणजे मला असं वाटतंय की कदाचित कोणतरी असू शकतं मागच्या जन्मीचं, त्यांचं स्वप्न असेल की बाबा Kia गाडी वगैरे घेण्याचं, म्हणून ती त्या Kia गाडीवर जाऊन बसलेली आहे ती. तिचं नाव आता नाव तर नाही माहिती, पण मी तर तिला राणीच बोलतोय, कारण की एवढ्या मोठ्या गाडीवरती बसले म्हटल्यानंतर तिला राणीच बोलावी लागेल ना. Kia गाडी साधी गाडी आहे का? हा, आज नाही नाही बोलता तरी 30-35 लाखाची गाडी आहे. आम्हाला तर अजून बसायला पण नाही त्याच्यात भेटले, भेटेल का नाही काय माहीत. पण ती बसली राणी. बघा ही राणी इथं परत बसलेली आहे. हे राणीचं, राणीने i20 गाडी घेतलेली आहे नावावरती करून. अय राणी, राणी, हे बघा राणी ऐकते गाणी आणि राणीला ऐकत आहे आम्ही गाणी. हे बघा, ए राणी, राणी, काय ग तुझं नाव, काय तुझे स्वप्न आहेत? ऐकते का गाणी, सगळ्यांना गाणी. अय राणी, तुझं काय म्हणणे? राणी दोन शब्द बोलते का राणी? ये काय ग राणी, ए राणी, दोन शब्द बोलते का तू? हा, अगं लोकांच्या गाडीवर असा बसायचा नाही, स्वतःच्या गाडीवर बस. तुझं काय दोन शब्द आहेत बोल, तुझे काय स्वप्न आहेत का?
म्हणजे तुला असं वाटतं, म्हणजे राणीचं म्हणणे असं आहे की आम्ही कुत्रे आहेत म्हणून का आम्हाला गाड्या बिड्यांमध्ये बसायचा शौक नाही का? आता तुम्ही लोक तर आम्हाला गाड्यांच्या आतमध्ये नाही घेणार, मग निदान आम्हाला गाड्यांच्या वरती तर बसू द्या, म्हणजे जेणेकरून आमची इच्छा तर पूर्ण होईल. आता मला ना घर ना दार ना काय, पण इथं माझा फ्लॅट आहे. पण आता सध्या मला आवडते ही गाडी, वाटतं बसावं या गाडीवरती, म्हणून घेतलं बसून. माझे पण काहीतरी स्वप्न आहेत, ड्रीम आहेत, तर त्या स्वप्नांना तडा नको जायला म्हणून मी माझी इच्छा घेते पूर्ण करून. शेवटीला काय आहे, माणूस मेल्यानंतर काय नाही राहतो, काय नाही राहत. हा, त्यामुळे मी घेते गाडीवर बसून, मला आवडतं. तू दाखव कुणाला दाखवायचं आहे, तू यूट्यूबर असशील तू तुझ्या घरी. का मी काही चुकीचं बोलतोय का? इंटरव्ह्यू तर घेतोय ना तुझा. हा श्वान बघा कसा बसलाय, श्वान. ही श्वानी आहे, ही राणी आहे, राणी. तुला ऐकू का का गाणी पाणी राणी. चल राणी बाय, मिलते अगले व्हिडिओ में. बाय राणी, राणी बाय. हां हां, शिव्या देते काय? शिव्या देते, दे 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 शिव्या दे. बघू चोरा अडकी. हां बघ कसे कान टावकारलेत. चल ठीक आहे, जातो आता. हॅलो गाईज, तर पुन्हा आपण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. आता त्या राणीनी बघा दुसऱ्या दुसऱ्या गाडीवर कब्जा केला आहे. अभ्या दुसऱ्या गाडीवर कब्जा केला आहे. बघा, ह्युंदाई कंपनीची i10 गाडी आहे ही. बघा राणी, राणी बघा, बघा हे बघा ग्रँड i10. राणी, ए राणी, ए ताप, अगं इकडे, अगं ये, अगं ये. गेली बघा, गेली गेली ती तिच्या फ्लॅटवर. ही गाडी पण तिला आवडले, या गाडीवर पण तिने कब्जा केला, तर ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. बघितलं का, राणीच्या दोन दोन गाड्या, म्हणजे तिला ग्रँड i10 पण आवडते, Kia पण आवडते, सगळ्या गाड्या तिला आवडतात, Kia, grand i10. तर बघा तिथं बसली होती, लय शहाणी ती, गेली उतरून. आईला चालू घडामोडीवरती आजच्या ठळक बातम्या. कुत्री बसली ग्रँड i10वर, ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता की कशी बसली होती ती. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि भरभरून कमेंट करा.
एक छोटंसं माझ्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चलो बाय, मिलते हैं अभी अगले ब्लॉग में. आज के लिए बाय, सी यू.